एका बेडूक उड्या मारणाऱ्या एका व्यक्तीने या ठिकाणी ट्विट केले की मुख्यमंत्री पदाच्या बातम्या पेरल्या गेल्या, कोणी तर मुरलीधर अण्णा मोहोळांनी. तर त्यांना आणि सर्वांनाच या माध्यमातून सांगावंसं वाटतं की एक साधा कार्यकर्ता, विभाग अध्यक्ष, नगरसेवक, महापौर, स्टँडिंग कमिटी अध्यक्ष आणि त्याच्यानंतर खासदार आणि त्यानंतर केंद्रीय मंत्री, ही जी काही पदं मिळवली ही कुठलीही पदं बातम्या पेरून मिळवली नाही. एक सच्चा कार्यकर्ता ज्याचं पक्षावर असलेलं नितांत प्रेम आणि पक्षाबद्दल असलेला जो काही त्याचा व्यवहार आहे, प्रेम आहे, याच्यामुळे त्यांना ती पदं मिळत गेली. आणि राहिला विषय बातम्या पेरून त्यांना मुख्यमंत्री पदाची त्यांना हौस नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणूनही ते खुश आहेत. त्यामुळं माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, अमितभाई शाह असतील, नरेंद्र मोदी असतील, या पंतप्रधानांच्या शब्दांवरती काम करणारा हा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं कायम पक्ष पहिला, त्याच्यामुळं पक्ष प्रथम या पद्धतीनेच काम करणारा कार्यकर्ता कधी बातम्या पेरायची गरज त्यांना लागली नाही. ते आज ज्या उंचीला पोहोचले आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी पुण्याचं नाव मोठं केलंय. आपण आजपर्यंत ज्या काही बातम्या पेरल्या त्यांनी पुण्याचं नावच घालवण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालंय. त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी सांगतो की बातम्या पेरायची गरज कायम तुम्हाला आहे. तुम्हाला जिवंत राहायचंय म्हणून तुम्ही बातम्या पेरताय, बाकी कोणाला बातम्या पेरायची गरज नाही.